दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिमेच्या विटंबनेच्या निषेधार्थ तसेच police कस्टडीत असलेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा police कोठडीत दुर्दैवी मृत्यू झाला. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ आज मंगळवार दिनांक 16 डिसेंबर रोजी राहुरी फॅक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आरपीआय राहुरी फॅक्टरी शहराध्यक्ष बाळासाहेब पडागळे यांच्या नेतृत्वाखाली आरपीआय तसेच राहुरी फॅक्टरी व्यापारी संघटनेच्या वतीने निषेध नोंदवण्यात आला.
व्यापारी आणि उपस्थित सर्व समाज बांधवांनो, काल संविधान प्रेमी सोमनाथजी सूर्यवंशी परभणी यांचा चळवळ करीत असताना झालेल्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला असं डॉक्टरांचं सर्टिफिकेट आहे. म्हणजे हे आपण म्हणत नाही, डॉक्टरांनी पोस्टमार्टम केलं, त्यांनी तसं सर्टिफिकेट दिलंय. त्यांचा मृत्यू अतिरिक्त मारहाणीने झाला हे सिद्ध झालेलं आहे. त्या संदर्भात जे कोणी जबाबदार असतील त्यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे. ही एक घटना आहे. दुसरी घटना, संतोष देशमुख केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच आहेत, त्यांची निर्घृण हत्या झाली आहे. त्या हत्येच्या संदर्भात जे कोणी दोषी असतील, एक चांगला काम करणारे सरपंच 15 वर्षापासून त्या ठिकाणी सरपंच होते, त्यांच्या हत्येला जबाबदार असणाऱ्या लोकांच्यावर योग्य ती कारवाई होऊन त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि तिसरी घटना, आपण सर्व भारतात राहणारे सर्व नागरिक आपल्या समाज बांधवावर बांगलादेशामध्ये अतिशय अन्वित अत्याचार होत आहेत, ते अत्याचार थांबावेत यासाठी आपल्या केंद्र सरकारने योग्य ते पावले उचलावीत अशी केंद्र सरकारला या निमित्त.
सर्व तरुण मित्र, आज आपण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये जो मनोरुग्ण म्हणून सांगितला गेला आणि त्या मनोरुग्णाकडून जे घडलं त्याच्या निषेधार्थ जे दंगल झाली त्या दंगलीच्या निमित्तानं परभणी शहराची दंगल उसळली, त्यामध्ये आपला एक सूर्यवंशी नावाचा कार्यकर्ता पोलिसांच्या मारहाणीत मारला गेलाय असं हे सिद्ध झालं आहे. मित्रांनो, ही सुरुवात आहे.
ही परभणीला घटना घडली जी संविधानाची तोडफोड झाली. तोडफोड बी कशी झाली? शेजारी सभा चालू आहे आणि सभा चालू असताना त्या सभेतील माणसाने एक द्वेषपूर्वक असं वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्यावर एका माणसाने उठून त्या संविधानाची तोडफोड केली आणि तोडफोड केल्यानंतर दंगल उसळले आणि दंगल उसळल्यानंतर हा जो सोमनाथ सूर्यवंशी होता तो तिथं फक्त फोटो काढीत होता आणि ते फोटो काढल्यावरून पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याला अटक करून त्याची पिशी काढून त्याला इतकं मारलं, इतकं मारलं की त्याचा त्याच्यात मृत्यू झाला.
यावेळी आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, आरपीआय राहुरी तालुका अध्यक्ष विलास साळवे, शांती चौक मित्र मंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, प्रसिद्ध रील स्टार प्रदीप थोरात, डॉक्टर विजय मकासरे, शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन अध्यक्ष विष्णुपंत गीते यांनी प्रतिनिधिक स्वरूपात घटनेचा निषेध नोंदवला. यावेळी आरपीआय उपतालुका अध्यक्ष सुनील चांदणे, शिवाजीनगर व्यापारी असोसिएशन उपाध्यक्ष सुनील विश्वासराव, पिंटू सोनी, राजू थोरात, चंद्रकांत कपाळे, आप्पासाहेब कोहोकडे, नवनाथ गजर, विठ्ठल देवरे, अभि आहेर, अतुल त्रिभुवन, किरण पंडित, विशाल बर्डे, मच्छिंद्र बडागळे, योगेश वाघ, दत्ता दरंदले, माजी नगरसेवक नाना बर्डे, राजेंद्र लांडगे, तैनूरभाई पठाण, सलीम शेख, तुषार दिवे आदींसह राहुरी फॅक्टरी परिसरातील भीमसैनिक, संविधान प्रेमी व्यापारी वर्ग व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nelson Kadam, Daksh news, Ahmednagar.